नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर पहा, चैत्र महिन्याला सुरुवात झाली आहे आणि गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र ही सुरू झालेली आहे. आणि ह्या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची असते. तर ही कुलदेवीची ओटी आपण का भरावी, कोणी भरावी आणि कधी भरावी, त्याचप्रमाणे ओटी भरण्यासाठी आपण साडी कोणत्या पद्धतीची घ्यावी, जर का आपल्याला आपली कुलदेवी माहिती नसेल तर आपण ओटी कोणाची भरावी, आपल्याला जर का कुलदेवीच्या स्थानावर जाणे शक्य नसेल तर आपण घरच्या घरी ओटी कशी भरावी, ओटीमध्ये कोणकोणते सामान आपण घ्यायचं आहे, त्याचप्रमाणे कोणत्या स्त्रियांनी चुकूनही ओटी भरायची नाही याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओटी भरण्यासाठी आपल्याला साहित्य कोणते घ्यायचे आहे, कोणत्या दिवशी तुम्ही ओटी भरायची आहे आणि जर का तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नसेल तर तुम्ही ओटी कोणाची भरायची आहे, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या एका व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल, माझी व्हिडिओ जर का पहिल्यांदा बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मातृत्व प्राप्तीसाठीचा आशीर्वाद हाच प्रतिकात्मक अर्थ ओटी भरण्याच्या पद्धतीमध्ये आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीत अष्टमीला किंवा मंगलप्रसंगी खणा नारळाने देवीची ओटी भरली जाते. आपल्या कुलदेवीचं कोणतंही कार्य करण्याआधी आपण कुलदेवीची खणा नारळाने ओटी भरत असतो आणि मग ते कार्य करत असतो. त्याचप्रमाणे कुलदेवीची ओटी भरण्यासाठी सर्वात महत्त्वाचा पडणारा प्रश्न तो म्हणजे देवीसाठी साडी कोणती घ्यावी. तर बघा, काही वेळेला बरेच जण, बऱ्याच लेडीज, बऱ्याच बायका आपल्या घरात असलेल्या साड्या ह्या ओटी भरण्यासाठी वापरत असतात. कोणीतरी दिलेली असते, घरात पडून असते, आपण ती वापरत नाही किंवा नवी असते परंतु आपण ती वापरत नाही, ती बाहेरच्यांनी किंवा कोणीतरी दिलेली असते म्हणून आपण अशी साडी देवीची ओटी भरण्यासाठी वापरत असतो. तर बघा, ही चूक आपल्याला चुकूनही करायची नाहीये. देवीची ओटी भरण्यासाठी आपण जी साडी घेणार आहोत ती आपल्या पैशाने विकत आणलेली साडी असावी. जुनी घरात पडलेली खूप दिवसापासून असलेली साडी आपल्याला यासाठी घ्यायची नाहीये. एखाद्या साडीचा कलर डल असतो, ती हलक्या क्वालिटीची असते म्हणून आपण ती वापरत नसतो आणि ती घरात पडून आहे म्हणून अशी साडी आपण देवीची ओटी भरण्यासाठी काढत असतो. तर आपल्याला चुकूनही अशा पद्धतीची साडी घ्यायची नाहीये. देवीची ओटी भरण्यासाठी साडी ही नेहमी कॉटनची रेशमी घ्यावी.
देवीला ओटी भरण्यासाठी घेतलेली साडी ही नेहमी नऊवारी असावी. आपण काय करतो, आपण सहावारी साडी वापरतो आणि आपल्या घरात सहावारी साडी असते, आपण तीच ओटी भरण्यासाठी घेत असतो. तर देवीची ओटी भरण्यासाठी आपल्याला साडी नेहमी ही नऊवारी घ्यायची आहे, ती कॉटनची, ती रेशमी असावी. त्याचप्रमाणे लाल, गुलाबी, हिरवा, केशरी या कलरमध्ये आपल्याला साडी घ्यायची आहे. देवीची ओटी भरताना सहावारी साडीऐवजी नऊवारी साडी आणि खण प्रामुख्याने अर्पण केला जातो. देवीची सहावारीऐवजी नऊवारी साडी अर्पण करण्यामागे देखील एक शास्त्र आहे आणि ते शास्त्र म्हणजे देवीच्या 9 रूपांची आपण पूजा करत असतो. तसेच देवीला अर्पण केला जाणारा त्रिकोणी खण हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवतांच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते. देवीला अर्पण करावयाची साडी ही रेशमी का असावी? देवीच्या मूर्तीतून निघणाऱ्या लहरी रेशमी वस्त्रात शोषून घेतल्या जातात, यामुळे शक्यतो साडी रेशमी असावी. जर का साडीमध्ये ब्लाऊज पीस असेल तरी देखील आपल्याला या साडीवरती एक खण घ्यायचा आहे. बघा, ब्लाऊज पीस तुम्ही घेऊ शकतात किंवा एक खण आपण घेऊ शकतात. ओटी भरण्यासाठी आपल्याला साडी आणि खण हा घ्यायचा असतो. तसं बघितलं तर बघा, प्रत्येक भक्त आपल्या परीने, आपल्या इच्छेने, आपल्या भावनेने देवीला साडी अर्पण करू शकतो. देवी काय असं म्हणत नाही की मला सहावारी साडी पाहिजे, नऊवारी पाहिजे, हाच कलर पाहिजे, त्याच क्वालिटीची पाहिजे, परंतु त्यामागे देखील एक शास्त्र असल्यामुळे आपल्याला देवीला साडी नऊवारी घ्यायची आहे. रेशमी असेल तर चालेल, परंतु घरातली जुनी ठेवलेली अडगळीतली साडी आपल्याला चुकूनही ओटी भरण्यासाठी वापरायची नाहीये. ओटी भरण्यासाठी आपल्याला एक मोठं ताट घ्यायचं आहे. ताट घ्या किंवा एक तामण घ्या, यामध्ये आपल्याला साडी ठेवायची आहे. सहावारी, नऊवारी जी साडी असेल ती साडी ठेवा. यावर आपल्याला खण ठेवायचा आहे. खण हा नेहमी त्रिकोणीच घ्यायचा आहे. यावर एक नारळ ठेवायचा आहे. नारळ नेहमी घेताना ते पाण्याने भरलेलं असावं. कुणी दिलेलं किंवा कोणी आपली ओटी भरलेलं नारळ आपल्याला यावर वापरायचं नाही. देवीसाठी आपल्याला आपल्या पैशाने नारळ विकत आणूनच ते ओटीसाठी वापरायचं आहे. आता या ताटामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेताना नेहमी ते अखंड असावे, तुटलेले अर्धा अर्धा तांदूळ आपल्याला घ्यायचा नाहीये. या तांदळाबरोबर आपल्याला हळकुंड, खारी, खोबरं, बदाम या त्याचप्रमाणे बघा आपल्याला 11 रुपये दक्षिणा ठेवायची आहे. तुम्ही 11, 21, 51 कितीही दक्षिणा ठेवू शकतात, परंतु आपल्याला कमीत कमी 11 रुपये यावर दक्षिणा ठेवायची आहे. हळकुंड घेताना ते नेहमी लेकूरवाळं असावं. याचप्रमाणे जेव्हा आपल्या घरात एखादी महिला येते त्यावेळेस पण आपण तिची ओटी भरत असतो. अशा वेळेस आपल्याला या तांदळामध्ये 11 रुपये किंवा 1 रुपयाचं नाणं हे टाकायचं असतं. बिना पैसे टाकता आपल्याला कधीच कोणाची ओटी भरायची नाहीये. यानंतर आपल्याला एक गजरा घ्यायचा आहे, एक वेणी घ्यायची आहे, एक कुंकवाची डबी घ्यायची आहे. जर का कुंकवाची डबी नसेल तर बघा आपलं जे घरात हळदी कुंकू असतं ते तुम्ही एका पुडीमध्ये हळद, एका पुडीमध्ये कुंकू भरा आणि ह्या 2 पुड्या तुम्ही यामध्ये ठेवायच्या आहे. त्यानंतर कोणत्याही 5 प्रकारची 5 फळं आपल्याला घ्यायची आहे. 5 फळं नाही मिळाली तर एक फळ घेतलं तरी चालेल. यानंतर आपल्याला एक तांबूल म्हणजे पाण्याचा विडा हा आवर्जून ठेवायचा आहे. जेव्हा पण आपण देवीला ओटी भरतो त्यावेळेस आपल्याला या ओटीमध्ये एक तांबूल ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हिरव्या बांगड्या ठेवायच्या आहेत. तुम्ही 6, 1 डझन तुमच्या यथाशक्तीने हिरव्या बांगड्या ठेवू शकतात. आता या व्यतिरिक्त तुम्ही बघा आपलं जे 16 शृंगाराचं साहित्य असतं ते तुम्ही सर्व ठेवू शकतात किंवा मग तुम्हाला ज्या वस्तू मिळतील किंवा त्या तुम्ही आणू शकतील त्या वस्तू ठेवू शकतात. जसं की आरसा झालं, लिपस्टिक झालं, नेलपेंट झालं, कंगवा झालं. बघा या ज्या 16 शृंगाराच्या वस्तू आहेत त्या पण देखील तुम्ही ठेवू शकतात. किंवा मग याचं एक पाकिट भेटतं, जिथे पूजेचं सामान मिळतं त्या ठिकाणी एक पाकिट मिळतं, तुम्ही ते पाकिट आणून देखील या ओटीच्या साहित्यावर सामानावर तुम्ही ठेवू शकतात. आता ह्या वस्तू घेऊन आपण जर का आपल्या घरात देवीची ओटी भरणार असाल तर बघा अगोदर देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप आपल्याला लावून घ्यायचा आहे. ओटी भरताना आपल्याला आसन बसायला घ्यायचं आहे, बिना आसन घेता ओटी भरायची नाहीये. देवीची ओटी तुम्ही मंगळवारी शुक्रवारी भरू शकतात. जर का चैत्र महिन्यात ह्या नवरात्रीत तुम्ही जर का ओटी भरणार असाल तर तुम्ही यामध्ये अष्टमीला भरू शकतात, नवमीच्या दिवशी देखील तुम्ही ओटी भरू शकतात. आणि बघा तुम्हाला जर का ह्या चैत्र महिन्यामध्ये ओटी भरायची असेल तर तुम्ही चैत्र महिन्यामध्ये पौर्णिमेला ओटी भरू शकतात, मंगळवारी भरू शकतात, शुक्रवारी भरू शकतात किंवा तुमची जी कुलस्वामिनी आहे तिचा जो वार आहे त्या वाराला तुम्ही देवीची ओटी भरू शकतात. आपण ज्या दिवशी देवीची ओटी भरणार आहोत त्या दिवशी सकाळी आपल्याला आपल्या देवघरामध्ये असलेल्या देवीच्या फोटोची किंवा मूर्तीची किंवा तुमच्याकडे टाक असेल तर टाकाची तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. फोटो असेल तर फोटो तुम्ही स्वच्छ पुसून घ्या. जर का मूर्ती असेल, टाक असेल तर तुम्ही टाकावर पाण्याने अभिषेक, मूर्तीवर पाण्याने अभिषेक घालून घ्या आणि देवीची पंचोपचारे तुम्ही पूजा करा. या दिवशी ओटी भरताना तुम्हाला गोडाधोडाचा काहीतरी नैवेद्य करून देवीला तुम्हाला दाखवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला ही देवीची ओटी भरायची आहे. ओटी भरायच्या अगोदर आपल्याला ह्या ताटातील सर्व वस्तूंना आपल्याला ताटाला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर या ताटातील साडीवर जे नारळ आपण ठेवलं आहे त्या नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेने असावी. यानंतर या सर्व वस्तू आपल्याला ओंजळीत घ्यायच्या आहे, म्हणजे आपल्याला हे ताट दोन्ही हातात घ्यायचं आहे. बघा तुम्ही या वस्तू हातात घेऊ नका, तर हे ताट तुम्ही तुमच्या दोन्ही हातात घ्यायचं आहे आणि हे ताट तुमच्या ओंजळीत घेतल्यावर तुमच्या स्वतःच्या छातीसमोर येईल अशा पद्धतीने आपल्याला देवीसमोर बसायचं आहे आणि हे ताट छातीसमोर आपल्या येईल अशा पद्धतीने हे धरायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला हे ताट 3 वेळा देवीच्या चरणांपाशी न्यायचं आहे आणि पुन्हा आपल्या छातीपाशी घ्यायचं आहे. असं आपल्याला 3 वेळा करायचं आहे. बघा यामुळे देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करायची आहे. यामुळे देवी तत्व हे जागृत होण्यात मदत होत असते. यानंतर बघा हे जे हे ओटीचं जे ताट आहे किंवा हे साहित्य आहे हे आपल्याला देवीच्या समोर ठेवायचं आहे. आता देवीच्या समोर एक पाट मांडा तुम्ही किंवा चौरंग ठेवा, त्यावर तुम्हाला देवीच्या समोर हे ताट किंवा हे ओटीचं सामान तुम्हाला ठेवायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला देवीची ओटी घरात भरायची आहे. आता ह्या ओटीचं नंतर काय करायचं, ज्या दिवशी तुम्ही ओटी भरलेली आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर ओटी तुम्हाला देवीसमोर ठेवायची आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही हे ओटीचं ताट उचलून घेऊ शकतात. आता यामध्ये आपण जी फळे ठेवलेली आहे ती फळे तुम्ही घरात कापून खाऊ शकतात. तांबूल म्हणजे जे पानाचा विडा ठेवला आहे तो देखील तुम्हाला खायचा आहे, तो कोणालाही द्यायचा नाहीये. त्यानंतर हे जे साडी, ब्लाऊज पीस, खण आणि बाकीच्या जे वस्तू आहेत या वस्तू आपल्याला एका पिशवीमध्ये भरून ठेवायच्या आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीच्या मुख्य पीठावर जाताल त्यावेळेस तुम्हाला हे ओटीचं सामान घेऊन जायचं आहे आणि तिथे गेल्यावर तुम्हाला ते ओटी तुम्हाला त्या देवीची तिथे भरायची आहे. किंवा मग तुम्ही तुमच्या घराजवळ जर का तुमच्या कुलदेवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन देखील हे साहित्य तुम्ही तिथे ठेवू शकता. देवीला हळदी कुंकू लावून तिथे देखील तुम्ही ही ओटी परत भरू शकतात. किंवा मग तुमच्या घराजवळ कोणत्याही देवीचं मंदिर असेल तर तिथे देखील तुम्ही जाऊन हे साहित्य तुम्ही त्या देवीच्या मंदिरात देऊ शकतात किंवा ठेवू शकतात. बघा, आता काही वेळेला हे जे साहित्य आहे ते घरात स्वतः वापरलं जातं. बघा, कुलदेवीची आपण जी ओटी भरत असतो ते कुलदेवीच्या ओटी भरलेल्याचं जे साहित्य आहे, साडी आहे, ते घरातल्या व्यक्तीनेच वापरायची आहे, ती कोणालाही द्यायची नाही. आपल्या कुळातील किंवा आपल्या कुळातील जे जाव असू द्या, आपल्या घरातील ज्या अशा जावा आहेत, अशा ज्या व्यक्ती आहेत अशांनाच तुम्ही ही साडी वापरायला देऊ शकतात किंवा मग तुम्ही ती प्रसाद म्हणून स्वतः देखील वापरू शकतात. आता बघा, काहींचं कसं असतं, आपण जर काही देवीला दिलेली साडी आहे तर मग ती आपण का वापरायची, मग ती देवीलाच द्यायची, म्हणून तुम्ही एखाद्या देवीच्या मंदिरात जाऊन ती साडी तुम्ही तिथे अर्पण करू शकतात. आता यानंतर कोणत्या स्त्रीने चुकूनही ओटी भरू नये, तर बघा, ज्या गरोदर महिला आहेत, ज्या प्रेग्नंट महिला आहेत अशांनी devichi oti म्हणजे कोणाचीच ओटी भरायची नाहीये, कारण त्यांची ओटी ही अगोदरच भरलेली असल्यामुळे त्यांनी इतर कोणाचीही ओटी भरायची नाहीये. तुमच्या घरामध्ये जर का कुलदेवीचा फोटो नसेल, मूर्ती नसेल तर ओटी कोणाची भरायची, तर बघा, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जर का मंगल कलशाची स्थापना केलेली असेल, कुलदेवीच्या नावाने मंगल कलशाची स्थापना केलेली असेल तर तुम्ही या मंगल कलशाला हळदी कुंकू लावून त्या दिवशी या मंगल कलशासमोर तुम्ही ही ओटी भरू शकतात. तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नसेल आणि जर का तुम्ही देवघरात कुलदेवीच्या नावाने मंगल कलशाची स्थापना केली असेल तर अशा वेळी देखील तुम्ही या मंगल कलशासमोर तुमची कुलदेवी म्हणून तुम्ही ओटी भरू शकतात. तर बघा, या पद्धतीने तुम्हाला तुमच्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. तुम्ही चैत्र महिन्यात कधीही ओटी भरू शकतात. तुम्ही नवरात्रीमध्ये देखील पूर्ण 9 दिवसामध्ये कधीही ओटी भरू शकतात किंवा अष्टमीला, सप्तमीला, पंचमीला, नवमीला ओटी भरू शकतात किंवा इतर दिवशी तुम्हाला ओटी भरायची असेल तर याच पद्धतीने तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा कुलस्वामिनी नमः नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.